मनोजची पत्नी त्याच्यावर रागवून कायमची माहेरी निघून गेली होती. पत्नीला परत आणण्यासाठी त्याची धडपड सुरू होती. त्यातच पत्नीला वश करण्यासाठी तो मांत्रिकाच्या नादी लागला होता. मांत्रिकाने मनोजला सांगितलं की तो त्याच्या कथित तंत्रविद्येच्या सहाय्याने मनोजच्या पत्नीला परत आणू शकतो. मात्र त्यासाठी त्याने मनोजला एक अघोरी उपाय सांगितला होता. तांत्रिकावर विश्वास ठेवून मनोजने तो उपाय केला देखील. तारीख होती 19 जुलैची. मनोजचा पुतण्या 6 वर्षीय लोकेश बेपत्ता झाला होता. त्यानंतर त्याच्या पालकांनी पोलिसात तक्रार नोंदवली. कुटुंबातील सर्व लोक आणि पोलीस लोकेशचा शोध घेत होते. त्याचवेळी गावातील एका पडीक घरात जनावरांच्या वैरणीमध्ये लोकेशचा मृतदेह सापडला. पोलिसांनी या खुनाचा तपास सुरू केल्यानंतर त्यांना संशयाची सुई लोकेशच्या चुलत्यावर म्हणजेच मनोजवर येत होती, कारण काही पुरावे त्याच्याकडे बोट करत होते. त्यानंतर पोलिसांनी मनोजला ताब्यात घेतलं. पोलीस चौकशीत मनोजने सांगितलं की मांत्रिकाने त्याच्या पत्नीवर नियंत्रण मिळवून देण्यासाठी 12,000 रुपये आणि एका लहान मुलाच्या बळीची मागणी केली होती. त्यानंतर मनोजने लोकेशला लाडीगोडी लावून गावातील एका पडीक घरात नेलं. तिथे त्याची हत्या केली आणि इंजेक्शनच्या सहाय्याने त्याचं रक्त काढलं. रक्त एका बाटलीत भरलं. त्यानंतर त्याने मृतदेह वैरणीत लपवला, जेणेकरून तो नंतर मुलाचं काळीज काढू शकेल. त्याआधीच कुटुंबियांनी लोकेशचा शोध सुरू केला. त्यामुळे मनोजला उर्वरित गोष्ट करता आल्या नाहीत. मंडळी, फक्त पत्नीला वश करण्यासाठी त्याने आपल्या पुतण्याचा बळी दिला होता. पण ही काही पहिली केस नाहीये. याआधीही वशीकरणामुळे अनेक अघोरी प्रकार झालेत. पण हे vashikaran नक्की असतंय तरी काय, आणि हे सगळे उपाय केल्याने माणूस खरंच वश होतो का? सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मार्च 2025 आकुर्डे महालवाडी भागात कुरण नावाच्या शेतातील गवताच्या माळावर अघोरी जादूटोण्याचा प्रकार उघडकीस आला होता. गुरुवारी अमावस्येच्या रात्री 3 ते 4 प्रेमवीरांनी बाभळीच्या झाडावर युवतींचे फोटो, दाभण, बिब्बे, लिंबू लावून अघोरी जादूटोणा करून इच्छित तरुणीला वश करण्याचा प्रयत्न केल्याची चर्चा रंगली होती. या प्रकारचा अनिशच्या कार्यकर्त्यांनी चांगलाच निषेध केला होता. आकुर्डे महालवाडी दरम्यान 10 एकराच्या विस्तीर्ण माळवाराणावर केवळ एकच बाभळीचे झाड आहे. या झाडावर 3 मुलींच्या फोटोवर लिंबू आणि दाभण मारलेले आढळले. काळ्या बाहुल्याही अडकवलेल्या होत्या. त्यापैकी एका बाहुलीवर युवतीचा फोटो होता, तर एका युवतीच्या आई, वडील आणि आजीचे फोटो झाडाच्या फांद्यांवर लटकवले होते. हा अघोरी प्रकार गुरुवारी अमावस्येच्या मध्यरात्री घडला होता. मंडळीवरच्या दोन्ही घटनांमध्ये एक गोष्ट कॉमन होती आणि ती म्हणजे vashikaran. पण हा प्रकार नक्की काय असतो, vashikaran नेमकं काय असतं, हे समजून घ्यायचं असेल तर आधी आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल की vashikaran ही भावनिक आणि मानसिक अशा दोन पातळ्यांवर चालणारी एक शुद्ध फसवणूक आहे. आणि या शब्दाचा आधार घेत अनेक भोंदू बाबा, तांत्रिक आणि बुवाबाजी करणारे लोक लोकांचं शोषण करत असतात.
vashikaran हा शब्द संस्कृतमधून आलाय. वशी म्हणजे वश करणं, म्हणजे दुसऱ्याच्या मनावर नियंत्रण मिळवणं. साधारण लोकसमाजात असं सांगितलं जातं की काही मंत्र, तंत्र, वस्त्र, भस्म, पूजा अर्चा, गंडे ताईत यांच्या सहाय्याने एखाद्या व्यक्तीचं मन वश करता येतं. म्हणजे ती व्यक्ती तुमचं ऐकेल, तुमच्यावर प्रेम करेल, परत येईल, बदल होईल वगैरे वगैरे. पण वैज्ञानिकदृष्ट्या, मानसशास्त्रदृष्ट्या किंवा लॉजिकने पाहिलं तर अशा प्रकारचा काहीही मनावर नियंत्रण मिळवणारा शक्तिविशेष आजवर सिद्ध झालेला नाही. भोंदू बाबा आणि तथाकथित vashikaran करणारे तांत्रिक हे लोक एखाद्याच्या जीवनात आलेल्या भावनिक संकटांच्या काळात त्यांचा फायदा घेण्याच्या उद्देशानं पुढे येतात. जसं की ब्रेकअप, कौटुंबिक भांडण, नोकरी जाणं, प्रेमभंग. अशा वेळी माणूस अत्यंत अशक्त मनस्थितीत जातो. अशा वेळी जीव गेला तरी चालेल, पण तो परत यायला हवा किंवा ती परत यायला हवी. काहीही करून नातं टिकवायचंय. अशा वेळी आंधळी इच्छा तयार होते. याच अवस्थेचा फायदा भोंदू बाबा घेतात. ते सुरुवातीला भीती दाखवतात. तुझ्यावर करणी आहे, तुझं नशीब ब्लॉक झालंय, तिच्या घरी कोणीतरी काळी जादू केली आहे, ही भीती निर्माण करतात. ते लगेच आशेचं रूप दाखवतात. मी तिला परत आणू शकतो, तो तुझ्या पायाशी बसेल, पण त्यासाठी एक विशेष पूजा करावी लागेल. ही पूजा 1100 रुपये देऊन सुरू होते, मग 5000, मग 11,000, अशी स्टेप बाय स्टेप लुटमार. लोक आधीच गुंतलेले असतात म्हणून ते पैसे देत राहतात. यामध्ये कधीतरी एक गुप्त मंत्र, गंध, गंडा, पारद ताईत, सिद्धभस्म अशी कुठली तरी वस्तू दिली जाते, जी काही वेळेस व्यसनयुक्त किंवा मानसिक अवस्थेला अजून गोंधळवणारी असते. काही बाबांमध्ये तर महिलांच्या दुःखाचा गैरफायदा घेऊन शारीरिक शोषण केल्याचे प्रकारही उघड झालेत. हे सर्व प्रकार अंधश्रद्धेवर आधारित असून त्यांच्या मागे ना कुठलं शास्त्र आहे ना कुठलं लॉजिक. कायद्याने देखील हे सर्व गुन्हा आहे हे सिद्ध केले. महाराष्ट्रात अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यानुसार अशा वशीकरणाच्या नावाखाली पैसे उकळणं, मंत्रतंत्र करणं, भोंदूबाजी करणं हे फौजदारी गुन्हे आहेत. तरीही समाजात अजूनही शिक्षणाचा अभाव, भावनिक असुरक्षितता आणि पितृसत्ताक मानसिकतेमुळे लोक या फसवणुकीच्या जाळ्यात अडकतात. स्त्रिया नवरा परत यावा म्हणून आणि पुरुष ती माझीच व्हावी या हट्टासाठी वशीकरणाचा आधार घेतात. हा एक भावनिक गुलामीचा सापळा आहे, जिथे फसवणूक करणारे देव होतात आणि फसलेले लोक गुलाम. हे चक्र फोडण्यासाठी शिक्षण, सजगता आणि प्रश्न विचारण्याची हिंमत लागते, जी आज काही लोकांमध्ये नाहीये. महाराष्ट्रात 2013 साली अंधश्रद्धा निर्मूलन व काळी जादू प्रतिबंधक कायदा लागू झाल्यापासून vashikaran, करणी, तंत्रमंत्र अशा प्रकारांवर कारवाई सुरुवात झाली. या कायद्याअंतर्गत 2015 पर्यंत जवळपास 150 प्रकरणं नोंदवली गेली होती, ज्यात बहुतांश प्रकरणं महिलांच्या शोषणाशी संबंधित होती. वशीकरणाच्या नावाखाली फसवणूक, शोषण, मानसिक त्रास आणि आर्थिक लूट यासारखे प्रकार उघडकीस आले. यामध्ये 25% आरोपी महिला होत्या, तर 60% पेक्षा जास्त पीडित महिला असल्याचं समोर आलंय. यानंतरच्या वर्षात अनेक घटना घडल्या असल्या तरी त्याची संपूर्ण अधिकृत आकडेवारी सार्वजनिक स्वरूपात उपलब्ध नाही. मात्र अंधश्रद्धेच्या विरोधात काम करणाऱ्या संस्था जसं की महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांच्याकडे अशा घटनांची नियमित माहिती येत असते. शिवाय महाराष्ट्रात vashikaran आणि काळी जादूच्या नावाखाली झालेल्या अत्याचारांमध्ये बहुतेक वेळा मानसिक, आर्थिक आणि शोषण झालेलं असतं, तरी मृत्यूच्या घटना तुलनेने कमी आहेत. मात्र इगतपुरी येथील एका गावातील दोन बहिणींना वशीकरणाच्या नावाखाली 2013 साली क्रूरपणे ठार मारण्यात आलं होतं.
ही घटना अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यानुसार न्यायालयात नेण्यात आली आणि एकूण 11 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. यावरून हे स्पष्ट होतं की वशीकरणाच्या नावाखाली फसवणूक अजूनही मोठ्या प्रमाणावर सुरू आहे आणि त्याविरुद्ध जनजागृती, शिक्षण व कायदेशीर कारवाई ही काळाची गरज बनली आहे. म्हणून मंडळी, vashikaran ही काही जादूची गोष्ट नाहीये, ती केवळ एका कमकुवत क्षणी घेतलेला अंधश्रद्धेचा धोका असतो. अशा भोंदूबाबाच्या सापळ्यात अडकून आपलं आयुष्य, पैसा आणि आत्मसन्मान गमावण्याऐवजी शंका विचारणं, विज्ञान स्वीकारणं आणि कायद्याचा आधार घेणं हेच खरं शहाणपण आहे. बाकी ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.